आता एक धक्कादायक बातमी. वडवणी ते डोंगरेवाडी महामार्गावर एका शिवशाहीचा आणि एसटीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एक जणाचे शर्ट फाटले तर दुसऱ्याची बनेल, तर एका महिलेच्या वेणीचे बटन तुटले. शर्टाचं तेवढं काही नाही, पण बनेल नवीन असल्यामुळे सर्व परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आणि त्याहूनही पलीकडे त्या महिलेने सासूच्या मुकाट्या एक बटनाचं पाकिट आणलं होतं आणि त्यातीलच ते बटन तुटलं. याबद्दल महिलेचे डोळे पाण्यानं डबडब झाले आणि अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तर सर्व परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आमचे प्रतिनिधी लबाडचंद वाहिबोले घटनास्थळी हजर आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. हॅलो लबाडचंद, सध्या तू वडवणी ते डोंगरेवाडी महामार्गावर आहेस. हा भीषण अपघात झालाय. तिथे नेमकं काय घडलं आणि नुकसान किती झालं ते तेवढं आम्हाला सांग. वाहीचंदापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही असं वाटायला लागले. हॅलो वाहीचंद, माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचतोय का? अं, गोल्या छोल्या, मी सध्या उभा आहे वडवणी ते डोंगरेवाडी महामार्गावर. हा अपघाताचं कारण म्हणजे असं झालेलं आहे की दोन्ही ड्रायव्हर काही मद्यपान केलेले नव्हते, पण कंडक्टरच्या तोंडाचा वास आलाय. मला वाटतं त्यामुळे तर अपघात हा घडला नसावा. अरे कंडक्टर दारू पित नसतात. एखादा पॅसेंजर पिलेला असेल, तिकीट काढताना तोंडाजवळ तोंड आल्यानंतर थुका उडून आला असेल आणि मग त्या कंडक्टरच्या तोंडाचा वास आला असेल. तिथे नेमकं काय घडलं आणि नुकसान किती झालं ते तेवढं आम्हाला सांग. या अपघातात नुकसान बरचसं झालेलं आहे. एक जणाचा शर्ट फाटला, तो काय जुनाच होता, एका वर्षापूर्वी घेतलेला, पण बनेल मात्र गेल्या बाजारीच आणलेली होती.
पहा वाघाडीची फुलं.
यामध्ये सर्व काही परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आणि एका महिलेने सासूच्या मुकाट्या सासू आंघोळीला बसलेली असताना तिच्या पिशवीतील दहा रुपये चोरून एक वेणीला लावायच्या बटनाचं पाकिट आणलं होतं आणि त्यातीलच ते बटन तुटल्यामुळे महिलांच्या डोळ्यातील पाणीच थांबेना. आणि दोन तीन पॅसेंजर पण पिलेले होते.
त्याच्यामुळे सुद्धा मला वाटतं अपघात झाला असेल. पॅसेंजर दारू पिले म्हणजे काही अपघात होण्याचा काही संबंध आहे? तसं नाही, ते ड्रायव्हर पशी समोर उभे होते. हा हा हा. आणि एखादा खड्डा खुड्डा आला, ड्रायव्हरच्या अंगावर पडले आणि स्टेअरिंग फिरली, यामुळे हा अपघात झालाय असा अंदाज दर्शविण्यात येत होते. म्हणजे पॅसेंजर ड्रायव्हरच्या अंगावर पडला आणि स्टेअरिंग फिरली असं तुझं म्हणणं आहे ना? हा अपघात मोठ्या मोठ्या इंजिनियरला सापडायचा नाही नेमका कसा झालाय म्हणून, तर मी पूर्ण याचा टकआउट काढलेला आहे.
हे छोटे छोटे फुलं.
बाकी जीवितहानी कुठेही झालेली नाही, पण या सगळ्या दोन तीन नुकसानी फार मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. तर आताच आपण सर्व अपघाताची माहिती घेतली. या दुःखातून या महिलांनाही सावरो आणि तिच्या सासूंनाही हे बटनाचं पाकिट आणलेलं नाही कळो, नाहीतर आणखी दुसरे भांडण तयार होईल. हीच माझी पण इच्छा आहे. तर मग या दुःखातून हे तिघेही सावरो हीच आपण ईश्वराचरणी प्रार्थना करतो. कॅमेरामॅन आशोक डोंगरेसह मी लबाडचंद वाईबोले, मी टाइमपास चॅनल, डोंगरेवाडी.